Abhinews मध्ये आपले स्वागत.
गावातील वडीलधारी मंडळी, गावातील सर्व तरुण सहकारी मित्र, माझे गुरु, शेजारच्या गावावरून आलेले माझे सर्व भांडेगाव, कासारी, आपलं पलीकडचं बालगाव, आळजापूर, जरेगाव इथून आलेले सगळे सहकारी मित्रांनो, मिर्झनपूर, आळजापूर ही जवळपास आता जिल्ह्याच्या एका टोकावरची गाव आहे. गावं छोटी आहे पण माणसं मनाने मोठी आहे. सगळा भाग भांडेगाव झालं, पलीकडं कासारी, छोटी छोटी गावं आणि सगळं तुळजापूरच्या पायथ्याला सगळी गावं. मला अजून आठवतं की मी या तो तळ्याचा विषय आमच्या तरुण मित्रांनी मांडला, त्या साठवण तलाव, बरोबर आहे का?
तसं नाशिक पासून ते औरंगाबाद पर्यंत, आताच्या संभाजीनगर, सगळा प्रवास मी त्याचा पार पडलेला मंजुरीचा. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, कामाला सुरुवात झाली. असे कितीतरी काम आहेत. पाणंद रस्त्याची कामं उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अनेकांनी, आपले संदीपान भुमरे त्यावेळेस मंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही जाऊन ती मंजूर करून आणली. ती अडवण्याचं काम फक्त आमदारांनी केलेलं आहे, बाकी आणायचं काम काही केलं नाही, अडवाअडवीचंच काम केलेलं आहे. अनेक गावाचा हाच अनुभव आहे. पूर्वी वसंतदादांची योजना पाणी अडवा पाणी जिरवा होती, यांची योजना माणसं अडवा माणसं जिरवा अशी आहे. आणि ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती आपण आता या विधानसभेला जी तुम्हाला दिसली आहे त्याला आता मतदानातून आपण झटका द्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. परळीचे अमर पाटील आले, चुकून नाव विसरलो. दुसरं काहीच काम केलेलं नाही. मला अजून आठवतंय की त्याही वेळेस राजाभाऊ आम्ही सगळेजण मिळून ह्या तळ्याच्या निमित्तानं आलतो, सगळे अधिकारी घेऊन आलतो. दिवसभर आम्ही उन्हात टोप्या घालून हिंडत होतो आणि ती साईट ती निवडली, त्याचं काम सुरू झालं. त्या गावाचे जवळचे या रस्त्यावरचे दोन पूल मोठे, हे सुद्धा माझ्या काळातले मंजुरी आणि रस्त्याची सुद्धा कामं त्यावेळेस केलेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर हा हा तो आहे कासारीचं सुद्धा, म्हणजे आता कासारीत गेल्यावर कासारीचं काम सांगावं म्हणून, पण आता शिवावर आहे. असे मला माझी असं आहे, नेकी कर और दरिया में डाल. आपण आपलं काम प्रामाणिकपणे पार पडायचं, लोकांनी ते लक्षात ठेवायचं, मी काही लक्षात ठेवत नाही. झालं झालं, लक्षात केव्हा राहतं, जर आमदारानं टेंडर घेतलं तर लक्षात राहतं.
आणि ते 40 वर्षात केलेलं नाही. कुठलंही सरकारी काम, कंत्राटदारी, ठेकेदारी हे त्या त्या क्षेत्रातल्या लोकांनी करायचं, लोकप्रतिनिधीचं हे काम नाही. मग कार्यकर्ते आहेत, ज्या काही जणांचा व्यवसाय असतो कंत्राटदारी, त्याच्यात दोनचा घास काढून आपण कामावून घ्यायचं. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून नेमलेलं आहे, तुम्ही त्याची कर्तव्य पार पाडली पाहिजे. विधानसभेत लोकांसाठी आवाज उठवला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि विधानसभेत प्रस्ताव आला की कोकणात वाहून जाणारं पाणी अडवण्यासाठी, बंधारे बांधण्यासाठी एक महामंडळ करा. मी त्याच्यावर मला बोलण्याची संधी मागून घेतली आणि मी बोललो की ही खरी गरज ही दुष्काळी तालुक्यासाठी सुद्धा आहे. माझा तालुका, माझा जिल्हा हा आवर्षण प्रवण क्षेत्रात म्हणजे दुष्काळी ह्याच्यात येतो आणि त्यामुळं आमच्या जिल्ह्याचा ह्याच्यात समावेश करावा किंवा आवर्षण प्रवण क्षेत्रात. विलासरावजींना ते मान्य केलं आणि जवळपास एकटा बार्शी तालुका नाही तर या महाराष्ट्रातले 119 तालुक्यांचा समावेश त्या महामंडळात केला गेला आणि त्यावेळेसपासून बंधारे आणि साठवण तलावाची कामं चालू आहेत. म्हणजे मी एक केलं, दोन केले ही फुशारकी कुणी मारायची नाही. हे करण्यासाठी काय केलं, मूळ दुखणं कुठे आहे ते सोडवलं. त्यामुळं जोपर्यंत हा सरकार असतं, माणसं कोण असतील ते वेगळे, जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत या 119 तालुक्यात साठवण तलाव आणि बंधारे हे होत राहणार. उद्या त्यावेळेस मी हे केलेलं, आज इतक्या वर्षात अनेक बंधारे या योजनेतनं झालेले आहेत, अनेकांनी त्याच्यात काम केलेलं आहे, लोकांच्या हाताला काम मिळालं आहे, त्याच्यामुळं अनेक बागायती क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. हे सगळं मूळ प्रश्न, पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न हा आमदार म्हणून विधानसभेत अभ्यास करून बोलायचा असतो आणि तिथं प्रश्न सोडवायचे असतात. उगा दोन बंधारे बांधले, नारळ फोडला, कुदळ हाणली, हा एक पराक्रम नाही आहे. हे होत राहणार आहे काम. त्याच्यामुळं हे अडवलेलं काम किंवा अडलेलं काम हे मार्गी लावण्याची पूर्ण जबाबदारी माझी आहे.
मी कुठल्याही कंत्राटदाराच्या कुठल्या नया पैशात काही घेणं देणं नाही. मी कधी कोणाच्या खिशात हात घातला नाही आणि कुणावर अन्याय पण केलेला नाही. जास्तीत जास्त लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न आयुष्यात केलेला आहे. जिथं कुठं भांडण असेल त्या दोन्ही सहकाऱ्यांना समजुतीनं घेण्याचा, हात जोडू जोडू मित्र म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला आणि मिटवायचाच प्रयत्न केला. आता काय हे माझं कुटुंब आहे, हे माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी घेत असताना भांड्याला भांडं लागत असतात, तर त्याचा अर्थ घर उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाही हा विचार घेऊन जाणारा मी माणूस आहे. त्यामुळं कुणी चुकतं, कुणाला राग जास्त येतो, कुणाला कमी येतो. वयोमानाप्रमाणे मलाही आता राग फार कमी येतो. त्यामुळे मी समजुतीनं तरुण पिढीला आता जवळपास तिसऱ्या पिढीबरोबर मी काम करतो. सोमजीचे वडील त्यावेळेस 87ला माझे सहकारी म्हणून माझ्यापेक्षा ज्येष्ठ होते, त्यांची पिढी बघितली, यांची पिढी, आता पोरांची पिढी, त्याच्याबरोबर काम करतो. त्यांना असं कधी जाणवू देत नाही मी तरुण पोरांना की तुमच्यात माझ्यात एवढं अंतर आहे. कारण माणसाने कामात राहिलं तर माणसाचं वय माणूस विसरतो. आणि त्यामुळे सतत कामात राहणे आणि काम करणे एवढंच माझं कर्तव्य आहे आणि ते मी बजावलेलं आहे. पुढच्या काळात सुद्धा तुम्ही मला निवडून देणार आहे ह्याच्यात आता कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही. हा, त्याच्यामुळं मी आज अतिशय भारावून गेलो. तुम्ही या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, ज्येष्ठांनी, माय भगिनींनी, मुलांनी हे असलं स्वागत केलं ना, ते न भूतो न भविष्य. म्हणजे
म्हणून साहेब तुम्हाला म्हणते ते हरण्या नगराचा मशा काळवीट.
आणि नामदेवरावांनी पण सांगितलं, तुम्ही सल्ला दिलता, ते चुकल्यामुळं माझं कसं आहे, माणूस चुकतच असतो, पण चुकीची दुरुस्ती पण योग्य वेळी करायची ती केली. मी केलं पण परत तिथनं उडी मारली नाही. उलट रामदेवराव, मी शिवसेनेत गेलो राष्ट्रवादीतून आणि परत राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेबरोबर आलो.
आम्हाला सुद्धा काय वाटतं साहेब, आम्हाला तुतारी घ्यावी हातात नाही तर मशाल तरी घ्यावी असं वाटतं.
म्हणजे तुकाराम महाराजाचं उदाहरण सांगतो. तुका म्हणे केली सोपी पायवाट, उतरावया भवसागर. मी उडत जाऊन वाट ह्यांची सुद्धा वेडवाकडं की का पक्षात इकडं आला, पुन्हा जुन्या नेत्यावर वेडवाकडं बोलणं ही माझ्या संस्कारात नाही, स्वभावात नाही. मी ज्येष्ठांचा मान राखत आलेलो आहे, तरुणांचा सन्मान राखत आलेलो आहे, माझ्या समवयस्क मित्रांचा सुद्धा सन्मान योग्य त्या पद्धतीने करत आलो आहे आणि पुढेही करेल एवढं सांगून या 20 तारखेला मतदाना दिवशी आपलं जे चिन्ह आहे मशाल, 2 मशीन आहेत मतदान केंद्रात, 2 मशीन आहेत. त्यातल्या एक मशीन, एक नंबरची मशीन ज्याच्यात पूर्ण नावाने भरलेले, त्याच्यात वरून दुसरं नाव, वरून दुसरा नंबर आणि चिन्ह मशाल. दुसरी जी मशीन आहे तिच्यावर 4-5च नाव आहे, तिकडे बघू सुद्धा नका. जे अर्धवट मशीन आहे, अर्धवट मशीनला कुणाचं नाव आहे पण बघू नका, जी पूर्ण नावाने भरलेली आहे एक नंबरची फोटो आहे, पण कसं आहे सावला फोटो लवकर लक्षात येत नाही, चिन्ह लवकर लक्षात येत. हा फोटो काय म्हणजे ओळखा फाऊ असे फोटो असतात. आपल्याला मला माझं कळत नाही, माझा फोटो आहे, इतके बारीक असतात. हे मशाल मात्र ठळक आहे, ते चिन्ह बघायचं, बटन दाबल्यावर ती दुसरी एक वेगळी VVPAT तुम्ही आता केलेलं आहे, मशाल घरोघरी पोचलेली आहे. ओम दादाला थोडं थोडं
54,000चा हाबडा दिला, त्यापेक्षा जास्त हाबडा देणार आहोत.
आणि त्याच्यामुळं खासदारांनी तुम्ही निवडून दिल्यावर तर मी आमदार, आम्ही दोघं असल्यानंतर दोघांचंही काम विकास कामाचा निश्चित करू, एवढीच विनंती करतो.
साहेब, बेरोजगारीवर काय बोलायचं? गावच्या बेरोजगाराबद्दल काय बोलायचं?
बेरोजगारीचा प्रश्न सोडवणं हे तर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात नव्हे, वचननाम्यात आहे. त्याच्यासाठी जे उद्योग गुजरातला गेले तसे जाऊ देणार नाही. ह्या सरकारमध्ये ह्या सरकारच्या कार्यकाळात जे उद्योग गुजरातला गेले महाराष्ट्र सोडून, त्याच्यात 5 लाख पोरांना नोकऱ्या लागल्या असत्या. 5 लाख हे नुकसान केलेलं आहे या शासनाने. म्हणून महाआघाडीचं सरकार हे आणणं ही काळाची गरज आहे आणि ते आपण पूर्ण करूया, एवढंच आपल्याला विनंतीपूर्वक सांगतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.